प्रियंका चव्हाण, रुथ मायकल काळे, स्वाती मोरे, शीतल सावंत, किशोर जाधव, सुरेश मदने, मधुकर डिसले, सुनीता जाधव, स्वाती पाटील यांचा कराड तालुक्यातील कापिल गावाशी काहीही संबंध नाही. ना ही मंडळी त्या गावात राहतात, ना तिथे त्यांचा जमीन जुमला आहे. पण कापिल गावच्या मतदार यादीत त्यांची नावं आहेत. ही नावं लोकसभा निवडणुकीच्या वेळी नव्हती, पण ती आश्चर्यकारक विधानसभा निवडणुकीत या यादीत समाविष्ट झाली आहेत.
दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभा झाली होती त्या विधानसभेमध्ये या नऊ लोकांची नावे आली होती. पूर्वी झालेल्या ग्रामपंचायतीच्या मतदार यादीमध्ये असतील किंवा चोवीस मध्ये झालेल्या लोकसभेच्या मतदार यादीमध्ये या लोकांची नावे नव्हती. तसेच या लोकांच्या नावावरती कापिल गावामध्ये घर, जमीन किंवा रेशन कार्ड नसताना या लोकांनी बनावट आधार कार्ड तयार करून मतदान नोंदणी करून मतदान केलेलं आहे. त्यामुळं या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा यासाठी मी अमरण उपोषणास बसलेलो आहे. मी माहिती अधिकारामध्ये यांच्याकडून माहिती घेतलेली आहे. फक्त बनावट आधार कार्डच्या आधारावरती या लोकांची इथे मतदान नोंदणी कापिलमध्ये केलेली आहे. ऍक्च्युली ही माणसं आजूबाजूच्या तालुक्यातली आणि गावातली आहेत. दुसरी गोष्ट, या गावात या लोकांचं कापिल गावामध्ये कुठलंही वास्तव्य नाही, त्यांच्या मालकीचं कापिलमध्ये काहीच नाही. कारण मी ग्रामपंचायतीचा सदस्य म्हणून पाच वर्ष काम केलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्या वार्डातील लोक मला ओळखत नाहीत का? जी लोक गावात राहिलाच नाहीत, ज्याची मालकीच नाही, त्यामुळे ते निवडणूक लढवतील हा विषय नाही. हा विषय असा आहे की हे कापिल गावचे रहिवासी नसताना ह्यांनी कापिलमध्ये मतदान नोंदणी का केली आणि प्रशासनानं त्यांची पूर्वीची नावं का कमी केली नाहीत? जर ते कापिल गावचे रहिवासी आता होणार असतील किंवा त्यांच्याकडे काही पुरावे असतील तर ते प्रशासनानं मला द्यावे की बाबा ते कापिलचे आहेत आणि इथून पुढे ते कापिलमध्येच राहणार आहेत.
पण नावं घुसडणारे यंत्रणेतले आणि बाहेरचे कटकारस्थानी मोकाटच आहेत. इतका गंभीर गुन्हा पण फौजदारी कारवाई काहीच नाही. त्याच विरोधात गणेश पवारांनी कराड तहसीलदार कार्यालयासमोर बेमुदत उपोषण केलंय.
मला तुम्हाला पुन्हा हा प्रश्न विचारायचा आहे की ही जी संबंधित माणसं आहेत यांनी तुमच्या गावामध्ये त्या पत्त्यावरती येऊन त्यांचं दुसरीकडे नाव असताना पुन्हा इथे नोंदवण्याचं काय कारण असू शकतं?
आता सध्या ते जोपर्यंत त्यांच्यावरती गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत डिपार्टमेंटकडे ह्या गोष्टी कळणार ना. आता ही लोक माझ्याच ओळखीची नाहीत तर मला कसं कळणार की ह्यांनी का नोंदवलंय? त्यांना बोगस मतदान करायचं होतं त्याच्यामुळे त्यांनी नोंदवलंय, हा माझा त्यांच्यावर आरोप आहे.